लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत तळेगाव ठाकुर या मोजरीजवळील या गावामध्ये एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहेत, दिवे साहेब, दिवे दादा आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्या वाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि समर्थ लहानुजी बाबांचे ते भक्त आहेत. त्यांना जे काही त्यांच्या जीवन प्रवासामध्ये अनुभव घडले, साक्षात्कार घडले, ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लाल.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव शंकर शामरावजी दिवे,
मूळचे राहणारे तळेगाव ठाकुर.
तळेगाव ठाकुर.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला, सर्वात आधी इथून सांगा.
वडील आमचे थोडंसं भक्त होते, आध्यात्मिक विषयाचा रस होता आणि म्हणून ते जात असे दर्शनाला.
बरं, दर्शनाला. हम्म.
त्या योगाने आमचाही संबंध आला.
संबंध
पण आता विशेष करून म्हणजे मी माझं शिक्षण वगैरे अमरावतीला झालं, शहरामध्ये झालं आणि मी मग मॅट्रिक झाल्यानंतर शाळा सोडली या कारणामुळे.
हो, बरं, हो हो हो
तर मी इथे गाव गावी आलो.
हो
गावी इथं आल्यानंतर शेती हा व्यवसाय आमचा पूर्वापार होताच, शेतीचा मी व्यवसाय करत होतो.
हम्म. हो, बरोबर, बरं,
अशाच परिस्थितीमध्ये योगायोगाने मला साथ मिळाली आणि मी बँकेचा उपाध्यक्ष झालो, अमरावती जिल्हा बँकेचा.
हो हो, बरं, हो,
आणि तसं झालं असताना मला त्यावेळेला काही कामाची जी संधी मिळाली.
बरं,
तर माझा अनायासे योगायोगाने मी त्यावेळेला या विभागाचा एक सदस्य असल्यामुळे मला ते काम मिळालं.
बरं,
तर यावेळेला पाण्याची टंचाई फार झाली होती आणि मग पाण्याची टंचाई झाली म्हणून मग विहिरी खोदायचं काम आमच्या बँकेने घेतलं होतं.
अच्छा, हो, बरं,
तर त्याच्यामुळे काही लोकांना आम्ही कामं दिले. तर जवळजवळ त्या गावामध्ये पिंपळखुटा हे गाव, त्या गावामध्ये तीन विहिरी आम्ही खोदल्या.
कोणत्या गावामध्ये?
ती पिंपळखुटा शंकर महाराजांचं पिंपळ, हा, तीन विहिरी खोदल्या, तिन्ही विहीर विहिरीला पाणी लागलं नाही.
अं, शंकर महाराजाचं. बरं. हो. असं काय?
आणि मग अशा अवस्थेमध्ये मग अजून त्यांचं दुसरं इन्स्टॉलमेंट मिळालं नाही.
हां. हं.
मग अशा वेळेला काय करायचं बाबा, तर ते म्हणजे म्हणायचे अण्णासाहेब आम्हाला तुम्ही पैसे मिळवून द्या.
हं. हं.
पण त्यावेळेला परिस्थिती अशी निर्माण झाली की ते पैसे देता येत नव्हते.
हो.
आणि म्हणून त्या योगाने मी त्यांच्या विहिरीवर गेलो, पाहिलं तर सगळं म्हणजे चुपोऱ्यासारखे असे मिळायचे दगड.
हो. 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 असं. असं. हो.
आणि मी सांगितलं इथं तुम्ही उपयोग उपयोग काही होणार नाही, कारण की इथं जर खोदलं तुम्ही तर तुम्हाला पाणी मिळणार नाही.
हो. हो. हो.
मग असं अशी अवस्था झाल्यानंतर मग त्यांनी मला माझ्या त्यांनी मला आश्रमामध्ये नेलं पिंपळखुट्याला.
हो. हं. बरं.
तिथं शंकर महाराजांचं माझं पहिल्यांदा दर्शन झालं.
बरं.
आणि तिथं दर्शन झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा बाबा इथं पाणी लागत नाही, आता आपण काय करायचं?
हो. हं. हं.
तर म्हणे मग कसं करायचं, मग तुम्ही दुसरी विहीर खोदा, नाही तर तुम्ही हे जर विहीर खोदायला घेतली तर याचा पुढचा जो खर्च आहे तो खर्च तुम्हाला लागेल, तुमचा कर्ज जास्त होईल, मग हे कर्ज होणं काही बरोबर नाही, म्हणून ही विहीर तुम्ही न करता दुसरी विहीर करा.
हं. हो. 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 बरं. हो.
आणि त्यावेळेला म्हटल्यानंतर महाराज म्हणते ठीक आहे, अण्णासाहेब म्हणते तर आपण टाकून दुसरी करू.
हं. हं.
मग अशा अवस्थेमध्ये मग मी त्यांचं ते कर्ज माफ करून दिलं.
हं.
तिन्ही ठिकाणचे कर्ज माफ झालं.
बरं.
तेहतीस तेहतीस हजार रुपये आम्ही ज्यांना कर्ज दिलं होतं ते सर्व कर्ज पूर्ण माफ करून दिलं, माफ झालं.
हं. माफ झालं. हं.
आणि तेव्हा तेव्हा माझा त्यांचा संबंध आला.
हो.
आणि तेव्हा संबंध आल्या आल्यानंतर तेव्हापासून मी त्यांचा भक्त झालो शंकर महाराजांचे.
हो. अं, शंकर महाराजांचे. आणि तिथून मग टाकरखेड्याला येणं जाणं झालं.
तिथून टाकरखेडला ते गुरु त्यांचं गुरुस्थान होतं आणि त्यामुळं तिथेच तो नेहमी नेहमी बाबा आम्हाला सांगायचे.
हो, शंकर महाराजांचे गुरुस्थान. हो.
तर त्या त्यांच्या सान्निध्यातून त्यांचा आणि आमचा असा संबंध आला, लहान बाबा संबंध आला.
लहानुजी बाबांचा संबंध आला, असा आला.
आणि त्या निमित्तानंच मला अनेक वेळा जाण्याचा प्रसंग आला, म्हणजे टाकरखेडला.
हो, टाकरखेडला. बरं.
तर ही सगळी घटना आम्हाला त्यांनीच दा रस्ता दाखवला की मी कसा झालो, कसा होतो, काय झालं.
हो. अच्छा. शंकर महाराजांनी रस्ता दाखवला पूर्ण.
हा, आणि त्यामुळे मग माझं अधिक अट्रॅक्शन तिकडे वाढलं.
अच्छा. मग लहानुजी बाबांचं दर्शन झालं आहे ना तुमचं?
लहान माझं दर्शन झालं, पण ती त्यावेळेला फार वेळ झाला होता, आम्ही ती फार वृद्धावस्थेत आले होते.
हो. हो, वेळ झाला. हो, वृद्धावस्था सत्तर सालातली वगैरे गोष्ट असावी.
हां, असं मी त्यावेळेला नुकतंच कॉलेजमध्ये होतो,
असं काय?
रा राजकारणात आलो होतो, तेव्हाच माझा त्याचा संबंध आला.
बरं. हो हो. असं काय?
पण तो तो संबंध फक्त हा वाचनातून आणि त्यांच्या वागण्यातून आला, असं शंकर महाराजांच्या.
हो, वागण्यातून शंकर महाराजांच्या. बरोबर आहे.
आणि त्यांनी जे त्यांनी जे मला सांगितलं की बा महाराज असे होते, तसे होते, हे होते, आणि त्या याच्यामधून मला अट्रॅक्शन वाढलं.
हो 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 हो. अट्रॅक्शन वाढलं.
बाकी दुसरं असं काही नाही.
बरोबर आहे. म्हणजे लहानुजी महाराजांचा, समर्थ लहानुजी महाराजांचा काय अधिकार होता बा, हे त्यांच्या शिष्याच्या मुखातून, परमहंस शंकर महाराजांच्या मुखामधून तुम्हाला कळला अधिकार संपूर्ण, आणि भक्ती वाढली.
हां, हे त्यां त्यांचं निश्चित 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 भक्ती वाढली.
तर आज तुमचं संपूर्ण कुटुंब लहानुजी बाबांच्या भक्ती मार्गात आहे.
हा, मग लहान माझ्या परंपरेचं कारण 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 क कारण असं आहे.
राजू भाऊ आता फार मोठं काम करत आहेत, सेवेमध्ये असतात. जेव्हा जेव्हा जन्मोत्सव असतो, पुण्यतिथी महोत्सव असतो, तर तेव्हा वाढण्यापासूनचे कामंसुद्धा ते कामं तुमचे चिरंजीव करतात.
हो, करायलाच पाहिजे, सेवाच आहे ती.
बिलकुल सेवा करतात आणि निष्काम सेवा आहे त्यांची.
हो.
आणि मोठे मोठे त्यांच्या डोक्यामध्ये आणखी पुढले भविष्यातील बाबाजीच्या सेवेचे विचार आहेत, का हे करायचं आहे बा, ते करायचं आहे बा, देवाणघेवाण विचाराची चालू असते. आणि बाबाजींनी फार मोठी बुद्धी त्यांना दिली आहे, सेवा मार्गामध्ये लावून घेतलेला आहे फार तुमच्या चिरंजीवांना.
हो.
आणि त्यांनी अशोकरावजी पावडे जे सेवक आहेत, लहानू सेवक, यांच्या खांद्याला खांदा लावून सेवेचं एक मोठं कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे.
हो.
अशी जे एक दिवसा लहानू परिवार जो भक्त परिवार आहे त्याच्यामध्ये तुमचे चिरंजीव सहभागी आहे. तर हा वंश परंपरेनं म्हणा, तुम्ही भक्त होते, तुमचे वडील भक्त होते बाबाजीचे, तर तिथून लागलेला लाभलेला वारसा आहे हा त्यांना.
हा, अर्थात.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तशासारखा विषय हा तुमच्या कुटुंबावर अगदी बाबाजीची छाया आहे, कृपाहस्त आहे. आणि दाजी, तुम्ही जे काही थोडक्यात का असेना तुम्ही जे बाबाजीचे अनुभव सांगितले, समर्थ लहानुजी बाबांचे शिष्य परमहंस शंकर महाराज यांच्या मार्फत तुम्हाला बाबाजीचं महात्म्य कळलं आणि तो भक्तिमार्ग तुमच्या पुढील पिढीला आता लागला आहे. तर तुम्ही जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.